नमस्कार मित्रांनो, आणि तुम्ही पाहताय जनसंवाद. अखेर ती तारीख जवळ आली. शिवसेना पक्ष आणि चिन्ह याची सुनावणी या तारखेला आणि एकनाथ शिंदे झाले सैरावैला. अमित शहांची भेट घ्यायला गेले, परंतु शहा यांनी सुद्धा स्पष्ट जे काही शिंदेंना सांगितलं त्यामुळे शिंदेंचं आता राजकीय गणित बिघडणार. येत्या 8 ते 10 दिवसात एकनाथ शिंदे यांच्याकडून शिवसेना पक्ष आणि चिन्ह जाणार. महत्वाची बातमी, राज्याचे राजकारण पुन्हा एकदा दिल्लीच्या वाऱ्याने हादरलं. उद्धव ठाकरे यांचा आनंद द्विगुणित, एकनाथ शिंदेचं पुढे काय होणार याची जोरदार चर्चा असताना आता नेमकं काय झालंय ते आपण बघणार आहोत. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा राजकीय भूकंपात गाढून जाणार. 12 नोव्हेंबर ही आता फक्त एकच तारीख नाही, ती केवळ एक सुनावणीची तारीख नाही राहिली, तर ती आहे शिवसेनेच्या खरीखुऱ्या ओळखीची लढाई ठरवणारा दिवस. येणाऱ्या 10 ते 12 दिवसांमध्ये उद्धव ठाकरे यांचं पुन्हा एकदा वैभव पुन्हा परत येणार. शिवसैनिक आनंदाने नाचणार, गुलालात न्हाणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण या महत्त्वाच्या विश्लेषणात्मक बातमीमध्ये बघणार आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटांमधील पक्ष आणि चिन्ह यावरील महत्त्वाची सुनावणी आणि शिंदेंना कसा धक्का अमित शहा यांनीच दिलेला आहे, ही ताजी महत्त्वाची बातमी. दिल्लीतील राजकीय वातावरण तापलंय, तर मुंबईतील शिवसैनिकांच्या मनात एकच विश्वास उफाळून आलाय, सत्याचा विजय ठरणार, ती खरी शिवसेना पुन्हा मातोश्रीकडेच येणार. शिंदे घाबरले, शिंदेंची दिल्लीत धावपळ वाढली, घाबरलेला चेहरा दिसला. सुनावणी जशी जवळ येत आहे तशी शिंदे गटात गोंधळ उडालेला दिसत आहे. दिल्लीतील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडे, निवडणूक आयोगाकडे आणि काही केंद्रीय नेत्यांकडे शिंदेंनी गेल्या काही दिवसात केलेली अतिशय धावपळ आता चर्चेचा विषय बनला आहे. कधीकाळी आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही खरी शिवसेना आहोत असं गरजणारे शिंदे आज मात्र दिल्लीच्या गल्ली गल्लीमध्ये फिरतानाच दिसत आहेत. भेटीघाटी, विनंत्या आणि दबाव आणण्याचे प्रयत्न, पण सत्तेचा आधार आता सरकत चालला आहे. शहा यांनी सुद्धा डोक्यावरील हात काढल्याचंच सध्या चित्र पुढे आलेलं आहे. एक वरिष्ठ अधिकारी म्हणाला, शिंदेंच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय, निकालाचा अंदाज त्यांनाही आलाय. अमित शहांनी सुद्धा एक इशारा कालच सर्व मीडियासमोर दिला की भाजपा आता एकटा लढेल, भाजपाला महाराष्ट्रात कोणत्याही कोबड्यांची गरज नाही. त्यामुळे आता शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं काही खरं नाही हे त्यांनी सुद्धा ओळखलं आहे. यात सगळ्यात मोठा धक्का शिंदे गटाला बसला ज्यावेळी अमित शहांनी डोक्यावरून हात काढला आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की भाजपा आता एकटी लढेल आणि विजयी होईल. म्हणजेच याचा अर्थ शिंदे गट आणि अजित पवार गट लवकरच भाजपामध्ये विलीन होणार. या एका वाक्याने महाराष्ट्राचं राजकारण हललं, कारण याच भाजपाच्या मदतीवर शिंदेंनी आपलं राजकारण उभं केलं होतं. आता त्याच भाजपाने स्पष्ट संकेत दिले आहेत की शिंदे, तुमचं काम संपलं.
आता शिंदेंना विलिनीकरणाशिवाय काही पर्याय नाही. भाजपमध्ये आता ठरवलं गेलंय की पुढील निवडणूक एकटी लढायची आणि शिंदे गटाला हळूहळू बाजूला सारायचं. शिंदेचा राजकीय प्रवास आता उपयोग झाला आणि विसरून जा अशा टप्प्यांवर पोहोचलेलं दिसत आहे. परंतु उद्धव ठाकरे सध्या तरी शांत आहेत. या गोंधळात उद्धव ठाकरेंनी जो संयम दाखवला तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे आणि हीच खरी त्यांची ताकद आहे. ना राग ना बदला, फक्त सत्य आणि पक्षाच्या अस्तित्वासाठी लढा. त्यांचं एक वाक्य शिवसैनिकांमध्ये नेहमी ऊर्जा देणारं ठरतं. आपली शिवसेना ही हिंदुत्वावर आधारित आहे, पण ती स्वाभिमानावर चालते, सत्तेच्या तुकड्यावर नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचं नाव पुन्हा भावनिक प्रतीक बनलं. कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र खरी शिवसेना म्हणून लोकांचा विश्वास मातोश्रीकडे परतलाय. 12 नोव्हेंबरची सुनावणी जी होणार आहे ती कायदेशीर प्रक्रिया नाही, ती मातोश्री आणि वरळीतील प्रत्येक शिवसैनिकांच्या भावना जोडणारी आहे. शिवसेनेचं नाव धनुष्यबाण हे चिन्ह ज्यावर बाळासाहेब ठाकरेंनी आपलं आयुष्यभर राजकारण उभारलं, ते पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परत येण्याची आशा ही सर्वांना आहे. दिल्लीतील निवडणूक आयोगाच्या दारात सकाळपासून पत्रकारांची गर्दी, राजकीय नेत्यांची ये-जा सुरू आहे. शिंदे गटाचे वकील पुन्हा काही तांत्रिक मुद्दे मांडणार आहेत, पण आयोगाने ज्या सूत्रांनी आदेश दिले आहेत की ज्या गटाकडे विचारधारा आणि संघटनांचं सातत्य आहे त्या बाजूने निर्णय होईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूलाच निर्णय जाणार हे सर्वांनाच माहीत आहे. हे ऐकता शिंदे गटात असंतोष वाढला आहे. ज्या आमदारांनी सत्ता, मंत्रालय आणि फायद्यासाठी उद्धव ठाकरेंना सोडलं, त्यांनाही आता जाणवतंय की भाजपाचा विश्वास टिकवणं शक्य नाही. भाजपा त्यांच्या मित्रांनाच गिळतं आणि स्वतः अजगरासारखं मोठं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडून आम्ही गद्दारी जी केली आमची चूक आहे, असंही काही खाजगीत नेत्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आता सहानुभूती, नैतिकता आणि संघटनांची ताकद आली आहे. ज्यावेळी शिंदे सत्तेत रमले त्यावेळी उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरले. कोकणात, नाशिकमध्ये सभा, प्रचंड जनसागर. प्रत्येक भाषणात बाळासाहेबांचे विचार त्यांनी पुन्हा एकदा ऐकवले. मातोश्रीवर रोज भेटणाऱ्या कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर आता समाधान होईल की 12 नोव्हेंबर नंतर शिवसेना ही त्यांनाच मिळणार. त्यामुळे राजकीय सूत्रांच्या मते आयोगात उद्धव ठाकरेंच्या बाजूने निर्णय देण्याची शक्यता प्रबळ आहे, कारण संघटनेचं सातत्य, कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि मूळ पक्षाचे विचारधारे सर्व उद्धव ठाकरेंकडे आहेत. धनुष्यबाण चिन्ह मातोश्रीकडे परतल्यास महाराष्ट्रात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होईल. शिंदेंचा थेट अस्तित्वच धोक्यात येईल. यावेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी पुन्हा एकदा मजबूत होईल. शरद पवार, राहुल गांधी, उद्धव ठाकरे या तीनही पक्षाचं नेतृत्व एकत्र आलं तर भाजपाला पळताभुई थोडी करावीच लागेल. मागील काही महिन्यातील स्थानिक निवडणुकांचा निकाल हेच दाखवतायत की उद्धव ठाकरे अतिशय महाराष्ट्रात ग्रामीण भागात शिवसेना पोचवलेले एक चांगलं नेतृत्व आहे.
12 नोव्हेंबरला जो निकाल लागेल तो उद्धव ठाकरेंच्या मनातील निकाल लागेल, जनतेच्या मनातील निकाल लागेल आणि शिंदेंचा राजकारण अमित शहाच संपवतील यात काही शंका नाही. त्यामुळेच अमित शहांनी 2 दिवसापूर्वी जे सांगितलं की आता आम्ही एकटेच लढणार, याचा अर्थ शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं भाजपामध्ये विलिनीकरणाची तारीख ठरलेली दिसत आहे. त्यामुळे आता जे काही त्यांनी गद्दारी केली आणि पक्ष फोडले तर त्यांना तर त्याच्यात विलीन व्हावंच लागेल, परंतु जे शिवसैनिक मातोश्रीचे नेते जे काही न्यायाची वाट बघत आहे तो न्यायाचा दिवस पुन्हा जवळच, म्हणजेच 12 नोव्हेंबर, म्हणजेच आजपासून 12 ते 13 दिवसांपासून उद्धव ठाकरेंकडे शिवसेना पक्ष राहील, चिन्ह धनुष्यबाण राहील आणि शिंदे हे भाजपामध्ये जातील. म्हणजेच जे सांगत होते की आम्ही बाळासाहेबांचं हिंदुत्व वाचवतोय, तेच भाजपाच्या स्वाभिमानी नसलेल्या भाजपामध्ये जाणार, विलीन होणार आणि बोगस हिंदुत्वाच्या पार्टीत जाणार. त्यामुळे खरा हिंदुत्ववादी पक्ष आणि चिन्ह हे फक्त फक्त उद्धव ठाकरेंकडेच येणार. त्यामुळे येणाऱ्या काळात आता उद्धव ठाकरे हे आणखीन मजबूत होतील. 12 नोव्हेंबर ही आता फक्त एकच तारीख नाही, ती केवळ एक सुनावणीची तारीख नाही राहिली, तर ती आहे शिवसेनेच्या खरीखुऱ्या ओळखीची लढाई ठरवणारा दिवस. येणाऱ्या 10 ते 12 दिवसांमध्ये उद्धव ठाकरे यांचं पुन्हा एकदा वैभव पुन्हा परत येणार, शिवसैनिक आनंदाने नाचणार, गुलालात न्हाणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर आपण या महत्त्वाच्या विश्लेषणात्मक बातमीमध्ये बघणार आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटांमधील पक्ष आणि चिन्ह यावरील महत्त्वाची सुनावणी आणि शिंदेनं कसा धक्का अमित शहा यांनीच दिलेला आहे, ही ताजी महत्त्वाची बातमी. दिल्लीतील राजकीय वातावरण तापलंय, तर मुंबईतील शिवसैनिकांच्या मनात एकच विश्वास उफाळून आलाय, सत्याचा विजय ठरणार, ती खरी शिवसेना पुन्हा मातोश्रीकडेच येणार. शिंदे घाबरले, शिंदेंची दिल्लीत धावपळ वाढली, घाबरलेला चेहरा दिसला. सुनावणी जशी जवळ येत आहे तशी शिंदे गटात गोंधळ उडालेला दिसत आहे. दिल्लीतील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांकडे, निवडणूक आयोगाकडे आणि काही केंद्रीय नेत्यांकडे शिंदे यांनी गेल्या काही दिवसात केलेली अतिशय धावपळ आता चर्चेचा विषय बनला आहे. कधी काळी आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही खरी शिवसेना आहोत असं गरजणारे शिंदे आज मात्र दिल्लीच्या गल्ली गल्लीमध्ये फिरतानाच दिसत आहेत. भेटी घाटी, विनंत्या आणि दबाव आणण्याचे प्रयत्न, पण सत्तेचा आधार आता सरकत चालला आहे. शहा यांनी सुद्धा डोक्यावरील हात काढल्याचंच सध्या चित्र पुढे आलेलं आहे. एक वरिष्ठ अधिकारी म्हणाला, शिंदेंच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत आहे, निकालाचा अंदाज त्यांनाही आलाय. अमित शहांनी सुद्धा एक इशारा कालच सर्व मीडियासमोर दिला की भाजपा आता एकटं लढेल, भाजपाला महाराष्ट्रात कोणत्याही कोबड्यांची गरज नाही. त्यामुळे आता शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं काही खरं नाही हे त्यांनी सुद्धा ओळखलं आहे. या सगळ्यात मोठा धक्का शिंदे गटाला बसला ज्यावेळी अमित शहांनी डोक्यावरून हात काढला आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की भाजपा आता एकटी लढेल आणि विजयी होईल. म्हणजेच याचा अर्थ शिंदे गट आणि अजित पवार गट लवकरच भाजपामध्ये विलीन होणार.
या एका वाक्याने महाराष्ट्राचं राजकारण हललं, कारण याच भाजपाच्या मदतीवर शिंदेंनी आपलं राजकारण उभं केलं होतं. आता त्याच भाजपाने स्पष्ट संकेत दिले आहेत की शिंदे, तुमचं काम संपलं. आता शिंदेंना विलिनीकरणाशिवाय काही पर्याय नाही. भाजपमध्ये आता ठरवलं गेलंय की पुढील निवडणूक एकटी लढायची आणि शिंदे गटाला हळूहळू बाजूला सारायचं. शिंदेचा राजकीय प्रवास आता उपयोग झाला आणि विसरून जा अशा टप्प्यांवर पोचलेलं दिसत आहे. परंतु उद्धव ठाकरे सध्या तरी शांत आहेत. या गोंधळात उद्धव ठाकरेंनी जो संयम दाखवला तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे आणि हीच खरी त्यांची ताकद आहे. ना राग ना बदला, फक्त सत्य आणि पक्षाच्या अस्तित्वासाठी लढा. त्यांचं एक वाक्य शिवसैनिकांमध्ये नेहमी ऊर्जा देणारं ठरवतं. आपली शिवसेना ही हिंदुत्वावर आधारित आहे, पण ती स्वाभिमानावर चालते, सत्तेच्या तुकडावर नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचं नाव पुन्हा भावनिक प्रतीक बनलं. कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र खरी शिवसेना म्हणून लोकांचा विश्वास मातोश्रीकडे परतला आहे. 12 नोव्हेंबरची सुनावणी जी होणार आहे ती कायदेशीर प्रक्रिया नाही, ती मातोश्री आणि वरळीतील प्रत्येक शिवसैनिकांच्या भावना जोडणारी आहे. शिवसेनेचं नाव, धनुष्यबाण हे चिन्ह ज्यावर बाळासाहेब ठाकरेंनी आपलं आयुष्यभर राजकारण उभारलं, ते पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परत येण्याची आशा ही सर्वांना आहे. दिल्लीतील निवडणूक आयोगाच्या दारात सकाळपासून पत्रकारांची गर्दी, राजकीय नेत्यांची ये-जा सुरू आहे. शिंदे गटाचे वकील पुन्हा काही तांत्रिक मुद्दे मांडणार आहेत, पण आयोगाने ज्या सूत्रांनी आदेश दिले आहेत की ज्या गटाकडे विचारधारा आणि संघटनांचं सातत्य आहे त्या बाजूने निर्णय होईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूनच निर्णय जाणार हे सर्वांनाच माहीत आहे. हे ऐकता शिंदे गटात असंतोष वाढलाय. ज्या आमदारांनी सत्ता, मंत्रालय आणि फायद्यासाठी उद्धव ठाकरेंना सोडलं, त्यांनाही आता जाणवते की भाजपाचा विश्वास टिकवणं शक्य नाही.
भाजप त्यांच्या मित्रांनाच गिळतं आणि स्वतः अजगरासारखं मोठं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडून आम्ही गद्दारीची केली, आमची चूक आहे, असंही काही खाजगीत नेत्यांनीच सांगितलं. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आता सहानुभूती, नैतिकता आणि संघटनांची ताकद आली आहे. ज्यावेळी शिंदे सत्तेत रमले त्यावेळी उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरले. कोकणात, नाशिकमध्ये सभा, प्रचंड जनसागर. प्रत्येक भाषणात बाळासाहेबांचे विचार त्यांनी पुन्हा एकदा ऐकवले. मातोश्रीवर रोज भेटणाऱ्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आता समाधान होईल की 12 नोव्हेंबरनंतर शिवसेनाही त्यांनाच मिळणार. त्यामुळे राजकीय सूत्रांच्या मते आयोगात उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निर्णय देण्याची शक्यता प्रबळ आहे, कारण संघटनेचं सातत्य, कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि मूळ पक्षाचे विचारधारे सर्व उद्धव ठाकरेंकडे आहेत. धनुष्यबाण चिन्ह मातोश्रीकडे परतल्यास महाराष्ट्रात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होईल. शिंदेंचं थेट अस्तित्वच धोक्यात येईल. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी पुन्हा एकदा मजबूत होईल. शरद पवार, राहुल गांधी, उद्धव ठाकरे या तिन्ही पक्षांच्या नेतृत्व एकत्र आलं तर भाजपाला पळताभुई थोडी करावीच लागेल. मागील काही महिन्यातील स्थानिक निवडणुकांचा निकाल हेच दाखवतायत की उद्धव ठाकरे अतिशय महाराष्ट्रात ग्रामीण भागात शिवसेना पोहोचवलेले एक चांगलं नेतृत्व आहे. 12 नोव्हेंबरला जो निकाल लागेल तो उद्धव ठाकरे यांच्या मनातील निकाल लागेल, जनतेच्या मनातील निकाल लागेल आणि शिंदे यांचं राजकारण अमित शाही संपवतील यात काही शंका नाही.
त्यामुळेच अमित शहांनी 2 दिवसापूर्वी जे सांगितलं की आता आम्ही एकटेच लढणार, याचा अर्थ शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं भाजपात विलिनीकरणाची तारीख ठरलेली दिसत आहे. त्यामुळे आता जे काही त्यांनी गद्दारी केली आणि पक्ष फोडले त्यांना तर त्यांच्यात विलीन व्हावंच लागेल. परंतु जे शिवसैनिक, मातोश्रीचे नेते जे काही न्यायाची वाट बघत आहे तो न्यायाचा दिवस पुन्हा जवळच, म्हणजे 12 नोव्हेंबर, म्हणजेच आजपासून 12 ते 13 दिवसांपासून उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना पक्ष राहील, चिन्ह धनुष्यबाण राहील आणि शिंदे हे भाजपामध्ये जातील. म्हणजे जे सांगत होते की आम्ही बाळासाहेबांचं हिंदुत्व वाचवतोय, तेच भाजपच्या स्वाभिमानी नसलेल्या भाजपामध्ये जाणार, विलीन होणार आणि बोगस हिंदुत्वाच्या पार्टीत जाणार. त्यामुळे खरा हिंदुत्ववादी पक्ष आणि चिन्ह हे फक्त उद्धव ठाकरेंकडेच येणार. त्यामुळे येणाऱ्या काळात आता उद्धव ठाकरे हे आणखीन मजबूत होतील. 12 नोव्हेंबर ही आता फक्त एकच तारीख नाही, ती केवळ एक सुनावणीची तारीख नाही राहिली, तर ती आहे शिवसेनेच्या खरीखोऱ्या ओळखीची लढाई ठरवणारा दिवस. येणाऱ्या 10 ते 12 दिवसांमध्ये उद्धव ठाकरे यांचं पुन्हा एकदा वैभव पुन्हा परत येणार. शिवसैनिक आनंदाने नाचणार, गुलालात न्हाणार. नेमकं काय झालं हे सविस्तर आपण या महत्त्वाच्या विश्लेषणात्मक बातमीमध्ये बघणार आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटांमधील पक्ष आणि चिन्ह यावरील महत्त्वाची सुनावणी आणि शिंदेंना कसा धक्का अमित शहांनीच दिलेला आहे, ही ताजी महत्त्वाची बातमी दिल्लीतील राजकीय वातावरण तापलंय. तर मुंबईतील शिवसैनिकांच्या मनात एकच विश्वास उफाळून आला आहे, सत्याचा विजय ठरणार, ती खरी शिवसेना पुन्हा मातोश्रीकडेच येणार. शिंदे घाबरले, शिंदेंची दिल्लीत धावपळ वाढली, घाबरलेला चेहरा दिसला. सुनावणी जशी जवळ येत आहे तशी शिंदे गटात गोंधळ उडालेला दिसत आहे. दिल्लीतील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडे, निवडणूक आयोगाकडे आणि काही केंद्रीय नेत्यांकडे शिंदे यांनी गेल्या काही दिवसात केलेली अतिशय धावपळ आता चर्चेचा विषय बनला आहे. कधीकाळी आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही खरी शिवसेना आहोत असं गरजणारे शिंदे आज मात्र दिल्लीच्या गल्ली गल्लीमध्ये फिरतानाच दिसत आहेत. भेटीघाटी, विनंत्या आणि दबाव आणण्याचे प्रयत्न, पण सत्तेचा आधार आता सरकत चाललाय. शहा यांनी सुद्धा डोक्यावरील हात काढल्याचंच सध्या चित्र पुढे आलेलं आहे. एक वरिष्ठ अधिकारी म्हणाला, शिंदेंच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय, निकालाचा अंदाज त्यांनाही आलाय. अमित शहांनी सुद्धा एक इशारा कालच सर्व मीडियासमोर दिला की भाजपा आता एकटी लढेल. भाजपाला महाराष्ट्रात कोणत्याही कोबड्यांची गरज नाही. त्यामुळे त्या शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं काही खरं नाही हे त्यांनी सुद्धा ओळखलं आहे. या सगळ्यात मोठा धक्का शिंदे गटाला बसला ज्यावेळी अमित शहांनी डोक्यावरून हात काढला आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की भाजपा आता एकटी लढेल आणि विजयी होईल. म्हणजेच याचा अर्थ शिंदे गट आणि अजित पवार गट लवकरच भाजपामध्ये विलीन होणार. या एका वाक्याने महाराष्ट्राचं राजकारण हललं, कारण याच भाजपच्या मदतीवर शिंदेंनी आपलं राजकारण उभं केलं होतं. आता त्याच भाजपाने स्पष्ट संकेत दिले आहेत की शिंदे तुमचं काम संपलं. आता शिंदेना विलिनीकरणाशिवाय काही पर्याय नाही. भाजपमध्ये आता ठरवलं गेलं आहे की पुढील निवडणूक एकटी लढायची आणि शिंदे गटाला हळूहळू बाजूला सारायचं. शिंदेंचा राजकीय प्रवास आता उपयोग झाला आणि विसरून जा अशा टप्प्यांवर पोहोचलेलं दिसत आहे. परंतु उद्धव ठाकरे सध्या तरी शांत आहेत. या गोंधळात उद्धव ठाकरेंनी जो संयम दाखवला तो अतिशय वाखणण्याजोगा आहे आणि हीच खरी त्यांची ताकद आहे. ना राग ना बदला, फक्त सत्य आणि पक्षाच्या अस्तित्वासाठी लढा.
त्यांचं एक वाक्य शिवसैनिकांमध्ये नेहमी ऊर्जा देणारं ठरवतं. आपली शिवसेना ही हिंदुत्वावर आधारित आहे, पण ती स्वाभिमानावर चालते, सत्तेच्या तुकड्यावर नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचं नाव पुन्हा भावनिक प्रतीक बनलं. कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र खरी शिवसेना म्हणून लोकांचा विश्वास मातोश्रीकडे परतला. 12 नोव्हेंबरची सुनावणी जी होणार आहे ती केवळ कायदेशीर प्रक्रिया नाही, ती मातोश्री आणि वरळीतील प्रत्येक शिवसैनिकांच्या भावना जोडणारी आहे. शिवसेनेचं नाव धनुष्यबाण हे चिन्ह ज्यावर बाळासाहेब ठाकरेंनी आपलं आयुष्यभर राजकारण उभारलं, ते पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परत येण्याची आशा ही सर्वांना आहे. आणि शिंदे हे भाजपामध्ये गेल्यानंतर त्यांचं जे राजकीय अस्तित्व आहे ते फक्त दिल्ली आणि गुजरात यावरूनच ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे हे भाजपामध्ये विलीन होतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. अपडेटसाठी आपल्या जनसंवाद चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.